G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
दोनशे चाळीस उमरगा लोहारा मतदारसंघातील धनुष्यबाण चालणार की मशाल पेटणार? उमरगा लोहारा मतदारसंघातील मुख्य मुद्दे म्हणजे विकास कामं, निधी वितरण, स्थानिक पातळीवरील आर्थिक आणि सामाजिक सुधारणा आहेत. विद्यमान आमदार चौगुले यांनी मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद आणि विविध प्रकल्पांची अंमलबजावणी केली आहे. तसेच माकणी धरणाचा पाणीपुरवठा योजनेच्या मंजुरीसारखे मुद्दे त्यांनी यशस्वीरित्या मतदारांसमोर मांडलेत. तर दुसरीकडे प्रवीण स्वामी यांनी समाजातील विशेष गटांचा पाठिंबा मिळवलाय, ज्यामुळे मतदारांमध्ये नवीनता आणि बदलाची मागणी आहे. उमरगा तालुक्यातील गुंजोटी इथं नागरिकांशी संवाद साधताना G T V Maharashtra न्यूजच्या माध्यमातून नागरिकांमध्ये काय चर्चा चालू आहे ते जाणून घेऊया. G T V Maharashtra news Umarga Lohara तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
उमरगा लोहारा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे प्रवीण स्वामी मशाल आणि महायुतीचे उमेदवार ज्ञानराजजी चौगुले. आता ह्या उमरगा लोहारा तालुक्यामध्ये धनुष्यबाण चालणार की मशाल पेटणार, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
या उमरगा लोहारा मतदार उमरगा लोहारा विधानसभा मतदार मतदारसंघात महायुतीचे जे उमेदवार आहेत माननीय ज्ञानराजे चौगुले साहेब यांचाच विजय होणार. यामागचा कारण काय आहे आपण पत्रकार बांधवांना सर्वांनाच माहिती आहे. कारण लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना जो काही सहकार्य महायुती सरकारने केलेला आहे तो खूप चांगल्या पद्धतीने झालेला आहे. तसेच उमरगा तालुक्यातील विकासपुरुष माननीय ज्ञानराजे चौगुले साहेब यांनी जो विकासाची जी गंगा वाहिली आहे त्याची आठवण म्हणून उमरगा लोहारा विधानसभा संघातील मतदार हा ज्ञानराज चौगुले साहेबांनाच ही पहिली पसंती देणार. आता सांगायचं म्हणजे एक उर्वरित एक छोटासा मुद्दा म्हणजे माझं गुंजेटी गाव. माझ्या गुंजेटी गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर झालेलं आहे. त्या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी जो लागणारा निधी आहे हे ज्ञानराज चौगुले साहेब शंभर टक्के मंजूर करून आणतील ह्या विश्वासावरून ह्याला जो लागणारा निधी आहे हो चौगुले साहेबाच्या माध्यमातून मिळून जाईल आणि तो काम व्यवस्थितरित्या होऊन जाईल. का जो लागणारा कमी जास्ती निधी आहे हा ज्ञानराज चौगुले साहेबाच्या माध्यमातून मिळेल ह्या आश्वासनावर वैयक्तिक गुंजेटी गावातील नागरिक मतदार हे त्यांच्या पाठीमागे राहतील.
अ, अनेक अ, म्हणजे आता उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघातील मशाल पेटणार की ब- धनुष्यबाण चालणार? तुमचं मत काय?
धनु ध धनुष्यबाण चालणार.
धनुष्यबाणच चालणार. प्र- मशाल का नाही चालणार?
आमदार ज्ञानराज चौगुले यांनी केलेल्या कामाच्या ह्याच्या धनुष्यबाणच चालणार.
अ, अ, म्हणजे उमरगा लोहारा चालू आहे का?
मला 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 एक सांगायचं
अ, उमरगा उमरगा लोहारा मतदारसंघातील धनुष्यबाण चालणार की मशाल?
नाही बोला.
तीन व वेळेस निवडून दिलेल्या आमदाराला सोडून प्रवीणजी स्वामी जे की उबाठाकडं त्यांनी मशाल घेऊन थांबलेले आहेत, त्यांच्यासाठी मतदान करण्यास स सर्वजण आम्ही उत्सुक आहोत व बाळासाहेब.
मध्ये धनुष्यबाण चालणार की मशाल पेटणार, तुमचं मत काय आहे?
मशाल पेटणार.
मशाल पेटणार. अ, का बरं ज्ञानराजजी चौगुले साहेब काय काम केलं नाहीत का विकासाचं तुमच्या इकडे?
ते गद्दार आहेत म्हणून आम्हाला मान्य नाही.
म्हणजे गद्दार कशावर कशावर न गद्दार त्याने?
ज्या उद्धव साहेबांनी त्यांना दोन वेळेस कसली हे नसताना तिकीट दिले, त्यांनी त्यांच्या संगट शेवटच्या क्षणी गद्दारकी केले, त्यामुळं न- आम्ही त्यांना मतदान करणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्यासाठी सतराशे साठ, आमच्यासाठी एकाच हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे. ठाकरे साहेबांनी शिवसेना उद्धव साहेबांच्या हातात सोपवली होती, तेव्हा साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही मला जसं साथ दिलात तसं उद्धव साहेबांसोबत कायमस्वरूपी राहा, साथ द्या, उद्धव साहेबाबरोबर सोबत राहा. सांगितलेलं असताना देखील तुम्हाला मागच्या वेळेस दोनदा टर्मला तुम्ही सामान्य प्रयोगशाळा सहाय्यक असताना सुद्धा तुम्हाला उद्धव साहेबांनी तुमची कसलीही पार्श्वभूमी न बघता आणि आम्ही कार्यकर्त्यांनी तुम्हाला सात सात रुपये वर्गणी गोळा करून देऊनसुद्धा तुम्ही जनतेशी बैमान राखलात. बर, तुम्ही शिवसेना सोडलीत, गद्दारकी केलीत, गुवाहाटीला पळून गेलात, परंतु जनतेच्या मनाचा काही विचार केलात? कुठल्या एका कार्यकर्त्याला तुम्ही विचारून गो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.